आजच्या महत्त्वाच्या पंधरा ठळक बातम्या. जस्टिन बीबरला त्र्याऐंशी कोटींची सुपारी, अंबानींचा लग्न सोहळा, जगातील सर्वात लोकप्रिय गायक मुंबईत, अतिमहत्त्वाचे मान्यवर उपस्थित राहणार. केजरीवालांच्या जामिनासाठी एकशे पन्नास वकील सरसावले, सरन्यायाधीश चंद्रचूड यांना पत्र लिहिले, न्यायाधीशांवरही प्रश्नचिन्ह. पेपरफुटीच्या गुन्ह्यात दहा वर्षांपर्यंत कारावास, एक कोटी रुपयांचा दंड. विधानसभेत विधेयक सादर, संस्था दोषी आढळल्यास मालमत्ताही जप्त. विश्वविजेत्यांना अकरा कोटीचे बक्षीस, मुख्यमंत्र्यांची घोषणा. विधिमंडळात कर्णधार रोहित शर्मासह सहकाऱ्यांचा विशेष सन्मान. प्लॅस्टिकच्या फुलांचा वापर आणि विक्रीवर बंदीस उच्च न्यायालय अनुकूल, प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे राज्य आणि केंद्र सरकारला निर्देश. लाडकी बहीण योजना काही जुमला नाही, विरोधकांना उत्तर. प्रत्येक जिल्ह्यात पाचशे ई पिंक रिक्षा सुरू करणार, अर्थमंत्री अजित पवार यांची विधानसभेत घोषणा. दुर्बल घटकातील विद्यार्थिनींना व्यावसायिक शिक्षण मोफत, ई डब्ल्यू एस आणि एस सी बी सी ओबीसींना लाभ, राज्य मंत्रिमंडळाचे शिक्कामोर्तब. अमरनाथ यात्रेनंतर जम्मू काश्मीरमध्ये निवडणूक, भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांची काश्मीरमधील नेत्यांसोबत झाली बैठक, सर्व नव्वद जागा स्वबळावर लढवण्याची तयारी. शालेय विद्यार्थ्यांच्या गणवेशाचे कापड सभागृहात, नीलम गोऱ्हेंनी अंबादास दानवेंची केली कानउघडणी, उद्धव ठाकरेंनी माफी मागितल्याचे विसरू नका. विद्यार्थ्यांना आता बायोमेट्रिकचे बंधन, अकरावी बारावीच्या उपस्थितीबाबत शिक्षणाधिकाऱ्यांचे आदेश, बोर्ड परीक्षेसाठी पंच्याहत्तर टक्के हजेरीचे बंधन. महागड्या सिलेंडरवरही जी एस टी, घरगुतीवर पाच तर व्यावसायिक सिलेंडरवर अठरा टक्के, सर्वसामान्यांची लूट. सध्या सिलेंडर मागे चाळीस रुपये जी एस टी. साप वन्यजीव नाही म्हणत सरकारचा माणसांना दंश, वन विभागाने केले हात वर, नुकसान भरपाईची जबाबदारी कृषी विभागावर, साप मारल्यास सात वर्षांची शिक्षा. विश्वविजेत्या चार महाराष्ट्रीयन खेळाडूंना प्रत्येकी एक कोटीचे बक्षीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा, राज्य विधिमंडळात सत्कार. साताऱ्यामध्ये लाडक्या बहिणींची घरी जाऊन नोंदणी, पथकाच्या माध्यमातून पाहणी, जागेवरच दाखले. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.